नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकवीस ऑगस्ट. आज आपण एकवीस, बावीस आणि तेवीस ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर ॲक्सेस ऑफ मान्सून आता राजस्थान, मध्य प्रदेश, अशीच बिहार, उडीसा करत बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. हे ॲक्सेस ऑफ मान्सून दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रात होती, त्याच्यामुळे महाराष्ट्रात राज्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला होता. यानंतर पश्चिम बंगालच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती आणि मध्य प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. ह्या सिस्टीम आता उत्तर भारतात गेल्यामुळे उत्तर भारतात पावसाचा जोर वाढलेला आहे. राज्यातील पावसाचा जोर हा कालपासून बऱ्यापैकी कमी झालेला आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून सध्याच्या दुपारच्या तीन वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर वर्धा, यवतमाळचे दक्षिण आणि यवतमाळचे उत्तरेकडील भाग आहेत. या भागातून सध्या मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच नंदुरबार असेल, नाशिकचा घाटभाग, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरच्या घा घाटभागात हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे पालघर, याच्यानंतर ठाणे, मुंबई या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि उर्वरित राज्यातून ढगाळलेलं हवामान आहे आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब सध्या सक्रिय असतील. मात्र जो पाऊस मागील दोन दिवसापासून सक्रिय होता हा आता पूर्णपणे कमी आलेला आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा <clears throat> एकवीस ऑगस्टचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट. तर आज काय परिस्थिती राहील? एकवीस ऑगस्ट आता चार वाजलेले आहेत, इथून पुढे काय परिस्थिती राहील? तर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील इथून पुढे. आता चार वाजलेले आहेत, इथून पुढे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील रात्रीसाठी. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोठ्या पावसाची शक्यता नाहीये या भागातून. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, तसेच परभणी, हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, सातारा, कोल्हापूर, पुणे पूर्व, अहिल्यानगर, तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली हा हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. हलके मध्यम थेंब पडू शकतात. विशेष पावसाचा अंदाज, मोठ्या पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी इथून पुढे चार वाजल्यापासून पुढे रात्रीसाठी नाहीये. त्यानंतर उद्या बावीस ऑगस्ट रोजी काय परिस्थिती राहील तर घाट भागातच इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाट घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा, रिमझिम पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई, यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून उद्यासाठी बावीस ऑगस्टसाठी राहील. त्यानंतर उत्तरेकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नंदुरबार, याच्यानंतर भंडारा, गोंदिया हे जे सर्व जिल्हे आहेत या उत्तर भागातून, या जिल्ह्यांच्या उत्तर भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी बावीस ऑगस्टसाठी. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, त्यानंतर सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे सर्व जिल्हे आहेत कुठेतरी हलके मध्यम पावसाची रिमझिम सर सक्रिय होऊ शकते. मोठ्या पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा बावीस ऑगस्टसाठी सुद्धा या जिल्ह्यातून नाहीये. त्यानंतर तेवीस ऑगस्टला काय परिस्थिती राहील तर तेवीस ऑगस्टला नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई हा जो घाटभाग आहे आणि कोकण विभाग आहे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक मध्य पूर्व, पुणे मध्य पूर्व, सातारा, कोल्हापूर मध्य पूर्व, सोलापूर, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे या भागातून हलकी मध्यम एकाच दुसऱ्या ठिकाणी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाही तर विशेष पाऊस नाहीये. सार्वत्रिक ती सर होणार नाही, कुठेतरी होईल आणि काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. त्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ. त्यानंतर तेवीस ऑगस्टला काय परिस्थिती राहील तर तेवीस ऑगस्टला नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हा जो घाटभाग आहे आणि कोकण विभाग आहे हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून रिमझिम सक्रिय राहतील. तसेच नाशिक मध्यवर्ती पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यवर्ती पूर्व एकाच दुसरी रिमझिम पावसाची सर झाली तर झाली, नाहीतर विशेष पाऊस नाहीये या भागातून. नंदुरबार, धुळे सुद्धा तशीच परिस्थिती. तर त्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव या भागातून पावसाची शक्यता, विशेष पावसाचा अंदाज नाहीये. कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो, तो पण सार्वत्रिक नसेल, मोठ्या क्षेत्रावर नसेल. विशेष पावसाचा अंदाज तेवीस ऑगस्ट रोजी या पट्ट्यातून नाहीये. तर हा झाला आपला एकवीस, बावीस आणि तेवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. त्यानंतर एकवीस, बावीस आणि तेवीस ऑगस्ट रोजी राज्यात हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर पुणे, सातारा घाटभाग आजसाठी पुणे आणि सातारा घाट भागात मध्यम पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक घाटभाग या भागातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. मुंबई विभागात सुद्धा हलक्या मध्यम, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा हे जे सर्व जिल्हे आहेत, दक्षिण महाराष्ट्र या पट्ट्यातून कोणत्या जिल्ह्यातून कोणता अलर्ट आजसाठी एकवीस ऑगस्टसाठी दिलेला नाहीये.
त्यानंतर उद्या बावीस ऑगस्टला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर पुणे, रायगड, रत्नागिरी आणि सातारा घाटबाग या चार जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, मुंबई विभाग, तसेच मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा तसेच द मरा दक्षिण महाराष्ट्र या पट्ट्यातून कोणत्याच जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले नाही आहेत. कोणते अलर्ट नाही याचा अर्थ असा होत नाही की पाऊसच नाही आहे, कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम होऊ शकतो. त्यानंतर तेवीस ऑगस्टला हवामान खात्याने इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट तेवीस ऑगस्टसाठी दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, पुणे घाटबाग या जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट तेवीस ऑगस्टसाठी जाहीर केलेला आहे. तसेच ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक घाटबाग, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटबाग या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नांदेड असेल, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, धुळे, नंदुरबार, नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर, त्यानंतर पुणे पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने कोणत्याच पावसाचा कोणताच अलर्ट दिलेला नाही आहे तेवीस ऑगस्ट रोजी. तर हा होता एकवीस, बावीस आणि तेवीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.